बिग बॉस सीझन 5मध्ये गेले 70 दिवस सूरज चव्हाण, अभिजीत दादा एका घरात राहिलेले, फायनली राऊंडला गेलेले. पण खरोखर अभिजीत दादाला मानलं पाहिजे, त्याच्या मनाचा मोठेपणा, त्याचा समजूतदारपणा इतका खरंच भारी आहे ना की ती खरोखरच कल्पनेपलीकडे आहे बाबा. एखाद्याला अशी सहनशक्ती कशी काय असू शकते? आणि आजही ते एकत्र कडाडून भेटत आहेत, ट्रॉफी हातात घेऊन फोटो काढत आहेत. सूरज देखील मुंबईमध्ये बिग बॉस घराच्या बाहेर आल्यावर सगळ्यांशी भेटून, जेवढे तिथं आतमध्ये होते त्या सर्वांना भेटला, त्यांच्याशी गप्पाचप्पा केल्या, सगळ्याचे आभार मानले. खरोखर या लेकराचे सुद्धा जितकं कौतुक करावं तेवढं कमी आहे. सूरज खरोखरच नम्र मुलगा आहे आणि त्याला अप्रतिम सगळ्यांनी तिथं प्रतिसाद दिलेला आहे, सगळ्यांनी मार्गदर्शन केलं.